नमस्कार, मी मोरेश्वर. Hi Maharashtra यूट्यूब न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. निवृत्ती महाराज इंदुरीकर, प्रसिद्ध कीर्तनकार. इंदुरीकर महाराजांचं कीर्तन म्हणजे अशा टाळ्या आणि सर्व गंमत जम्मत, म्हणजे त्यांनी कीर्तनाचा तमाशा केला का असं लोक म्हणतात, पण ते त्यांचं कीर्तन ऐकल्यावर माणूस फ्रेश होतो एवढं नक्की. स्टँडअप कॉमेडियन म्हणूनही त्यांना काही जण म्हणतात. पण रोजच्या जगण्यातील अडचणी मांडत इंदुरीकर महाराज श्रोत्यांना एका वेगळ्या जगात घेऊन जातात आणि हे मोठं टॉनिक आहे. त्यामुळेच गेली इंदुरीकर महाराजांच्या कीर्तनाला हजारोंची गर्दी होते, हजारोंची गर्दी. टॉपचे जे कीर्तनकार आहेत त्याच्यामध्ये एक इंदुरीकर महाराज आहे. पण असे हे इंदुरीकर महाराज एका एका छोट्या चुकीमुळे टीकेचे धनी होत आहेत. इंदुरीकर महाराजांनी नुकतंच आपल्या मुलीचं लग्न केलं आणि लग्न एकदम थाटात केलं. म्हणजे मी लग्नातला थाटमाट पाहिला की वा, म्हणजे हेच इंदुरीकर महाराज आपल्या प्रवचनात, आपल्या कीर्तनात म्हणायचे, नेहमी म्हणायचे की लग्न साधं केलं तरी पोरं होतात, लग्न साधं केलं तरी पोरं होतात. मग लग्नात थाट कशाला, कमी खर्चात लग्न करा, पैसे वाचवा, साध्या पैशात लग्न करा. इंदुरीकर महाराज आपल्या कीर्तनात हे नेहमी सांगायचे. त्याच इंदुरीकर महाराजांनी आपल्या पोरीच्या लग्नात भरपूर पैसा खर्च केला. त्यामुळे ते म्हणजे महाराज टार्गेटवर आले. आणि सध्या सोशल मीडियाचा जमाना आहे, त्यामुळे सोशल मीडियावर इंदुरीकर महाराजांना ठोकून काढणं सुरू झालं. एवढंच नव्हे ते मी त्यांच्यावर तर टीका होतेच आहे, पण त्यांच्या लेकीने जे कपडे घातले होते त्याच्यावरही टीका होत आहे. त्यामुळे इंदुरीकर महाराज कमालीचे अस्वस्थ आहेत. त्यांनी नुकतंच बोलून दाखवलं आहे की बाबा आता मी कीर्तन थांबवतोय, 2-3 दिवसात मी निर्णय करणार आणि कीर्तन थांबवणार. आता 31 वर्ष मी कीर्तन केलं आहे, 31 वर्ष, 31, आता पुष्कळ झालं असं म्हणत महाराजांनी नुकतंच एका कीर्तनात कीर्तन थांबवायचं संकेत दिले आहेत.
समाज प्रबोधनकार म्हणून इंदुरीकर महाराजांची ओळख आहे. आणि त्यांच्या पोरीच्या लग्नात <coughs> मोठ्या मोठ्यांची गर्दी होती, थाटमाट होता, डामडौल होता. ते अनेकांना खटकलं. कमी खर्चात लग्न करा असं सांगणारे महाराज स्वतःच्या पोरीच्या लग्नात अमाप खर्च करतात. त्यामुळे महाराजावर अमाप टीका सुरू आहे, टीका सुरू आहे. सोशल मीडियावरून त्यांना ठोकून काढलं जात आहे. त्यामुळे महाराज अस्वस्थ आहेत, त्रस्त आहेत. त्यामुळे महाराजांनी म्हणजे बोलून दाखवल्याप्रमाणे ते खरोखरच कीर्तन थांबवतात का ते आता पाहायचं. कारण महाराज म्हणतात की चांगलं कर, चांगलं काम करूनही मला हे आता शेवटच्या दिवसामध्ये हे फळ मिळालं आहे, माझं जगणं मुश्किल झालं आहे असं महाराज म्हणतात. आता लोक कॉमेंट्स करतायत, त्यामुळे आता बंद करायला पाहिजे. 2-3 दिवसात मी निर्णय घेतो असं इंदुरीकर महाराजांनी जाहीर केला आहे. त्यामुळे खरंच ते बंद करतात की काय ते आता पाहायचं आपण. परंतु एक गोष्ट नक्की आहे की पोरीचं लग्न, पोरीच्या लग्नात किती पैसा खर्च करावा हा मुद्दा या निमित्ताने चर्चेत आला आहे की लग्नात किती खर्च करावा, कोणी करावा आणि किती करावा. म्हणजे ज्याची ताकद आहे, ज्याच्याकडे पैसा आहे, त्याने भरपूर पैसा खर्च केला तर हरकत नाही. म्हणजे ज्याच्याकडे क्षमता आहे, ज्याच्याकडे ताकद आहे, पैसा आहे, त्याने खर्च करावा. पण ज्याच्याकडे पैसाच नाही त्याने कर्ज काढून लग्न केलं तर ते चुकीचं आहे. शेवटी कोणत्याही बापाला आपल्या पोरीचं लग्न धुमधडाक्यात व्हावं असंच वाटत असते आणि त्यासाठी तो आपल्या आयुष्याची कमाई साठवून ठेवत असतो. कमी पडते ती बाहेरून उभी करतो, पण पोरीचं लग्न थाटात करतो. त्यामुळे आता महाराजांनी आपल्या पोरीचं लग्न थाटात केलं असेल तर त्याच्यावर टीका कितपत समर्थनीय आहे याचा विचार टीकाकारांनी करायला पाहिजे. कारण शेवटी शेवटी इंदुरीकर महाराजांमध्ये ताकद आहे, पैसा खर्च करायची, पैसा आहे त्यांच्याकडे, त्यामुळे त्यांनी पैसा लावला.
तर इतरांनी जळण्याचं कारण काय? पण सोशल मीडियावर त्यांना ठोकून काढलं जात आहे. महाराज म्हणतात की साधं लग्न केलं तरी पोरं होतात, मग महाराज आपल्या पोरीचं लग्न धुमधडाक्यात कसे करतायत? त्यांना लाज वाटायला पाहिजे, अशा शब्दात टीका सुरू आहे महाराजावर. त्यामुळे महाराज वैतागले आहेत. आणि खरंच त्यांनी जाहीर केल्याप्रमाणे ते 2 दिवसात कीर्तन थांबवतात का, कीर्तन थांबवण्याचा निर्णय करतात का, ते आता पाहायचं आपण. परंतु एक आहे, इंदुरीकर महाराज दुखावले आहेत. तुम्हाला काय वाटते, त्यांनी कीर्तन थांबवण्याचा निर्णय खरोखरच अंमलात आणला, प्रत्यक्षात आणला, तर तो निर्णय योग्य आहे का? कॉमेंट करा. नमस्कार.